तिलारी धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होऊन बुधवारी दुपारी धरण ओव्हरफ्लो झालं. यातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. कणकवली वारगाव रोडेवाडीतील घराच्या देवघरात लपवून ठेवलेला एकशे बारा ग्रॅमचा तीन हजाराचा गांजा सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकानं जप्त केला आहे. प्रवीण उर्फ बबन आत्माराम गुरव याला अटक करण्यात आली आहे. शक्तीपीठबाबत सरकार चर्चा करायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस काही गोष्टी लपवतात. कोकणच्या दृष्टीनं शक्तीपीठ मार्ग हे संकट आहे, असं मत शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी व्यक्त केलंय. कोल्हापूर पुढे रस्ता नेत कोणतं शक्तीपीठ दर्शन यांना करायचं आहे, तिथं कोणतं शक्तीपीठ आहे, भावनिक नाव देण्याचा हा प्रयत्न आहे. पर्यावरणाला धोका निर्माण करणारा शक्तीपीठ आवश्यक नाही, असा सवाल कॉम्रेड संपत देसाई यांनी केलाय. कर्ली पुलावरून उडी घेत आत्महत्या केलेल्या तरुणाचा मृतदेह बुधवारी चेंदवण इथं आढळला. नेरूर चव्हाटा येथील सागर मारुती नारिंगरेकर असे या मृत तरुणाचं नाव आहे. नागपूर ते रत्नागिरी पर्यायी महामार्ग उपलब्ध असताना वेगळ्या महामार्गाची आवश्यकता नाही, तो का लादला जातोय, असा सवाल निसर्ग अभ्यासक डॉक्टर सतीश लळित यांनी केलाय. करूळ जामदारवाडी येथील भास्कर रामचंद्र सरफरे या वृद्ध शेतकऱ्याचा नदीच्या पाण्यातून वाहून मृत्यू झाला. त्याचा मृतदेह करूळ नदीपात्रात आढळून आला. बारा जिल्ह्यात शक्तीपीठ कोणी मागितलेला का? शहाऐंशी हजार कोटी खर्च दीड दोन लाख कोटींवर जाणार आहे. कंत्राटदारांचे पैसे द्यायला यांना जमत नाही. उद्योगपतींच्या फायद्यासाठी रस्ते करायचे हे चालणार नाही, असा थेट इशारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी दिलाय. भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना आमदार दीपक केसरकरांनी शुभेच्छा दिल्या. शक्तीपीठसाठी काही लोक सांगतायत तीस किलोमीटरचा बोगदा आहे, हे कदापि शक्य होऊ शकत नाही. जनतेला फसवण्याचं काम होत आहे. विकासाच्या नावावर बोलणारी लोक पक्ष बदलून मोकळी होणार, आपलं गाव भकास होणार, असं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकरांनी व्यक्त केलंय. सावंतवाडी सालईवाडा इथं संस्थानकालीन मराठा सरदार घराण्याच्या नावानं असलेला निंबाळकर पीर एकात्मतेचं प्रतीक मानलं जातं. मुस्लिम बांधवांकडून भक्तिमय वातावरणात हा सोहळा होतो. रवींद्र चव्हाण यांनी भाजप प्रदेशाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यानंतर देवगडात जल्लोष करण्यात आला. कोणतीही कल्पना न देता सर्वे केला, शेतकऱ्यांचा पूर्ण विरोध आहे. हनुमंत गडाचं द्वार यात जाणार आहे. शिवछत्रपतींचा ऐतिहासिक ठेवा नष्ट होणार असेल तर शक्तीपीठ महामार्ग हवा कशाला, असा सवाल शेतकरी शंभू आईर यांनी केलाय.
वेंगुर्ला तालुक्यात मंगळवारी रात्रीपासून पावसानं पुन्हा समाधानकारक सुरुवात केल्यानं बुधवारी ठिकठिकाणी भात शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळाला. पावसानं मालवणात जोर धरलाय. सकाळपासून जोरदार वाऱ्यासह पावसाच्या दमदार सरी कोसळतायत. समुद्रही खवळला असून लाटा किनाऱ्यावर धडकतात. सुनील नारकर यांनी कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलाय. सुनील नारकर हे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून कोकण रेल्वेमध्ये कार्यरत आहेत. गेल्या सहा महिन्यात रत्नागिरी परिमंडलात विविध वर्गवारीतील तेरा हजार सातशे बावीस वीज ग्राहकांना नवीन वीज जोडणी देण्यात आली. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील आठ हजार पाचशे पस्तीस ग्राहकांचा समावेश आहे. चिपळूणातील डॉक्टर मनीषा वाघमारे यांनी बेंगलोर येथील नामवंत सायकलिस्ट डॉक्टर मीरा वेलणकर यांच्यासह टँडम सायकलवरून बेचाळीस दिवसात सात राज्यांमधून अडतीसशे किलोमीटरचा अधिकचा प्रवास करत नवा जागतिक विक्रम स्थापित केलाय. राज ठाकरेंनी शिवसेनेत यावं असं उद्धव ठाकरे कधीच म्हणणार नाहीत, कारण त्यांचं अस्तित्व राहणार नाही, त्यामुळे ते स्वतःहून बोलावणार नाहीत असा टोला खासदार नारायण राणेंनी लगावलाय. शिवसेना पक्ष आणि चिन्हावर सोळा जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. तब्बल दोन वर्षांनंतर या प्रकरणावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. खासदार नारायण राणे आणि मिलिंद नार्वेकरांची भेट झाली. विधिमंडळात विरोधी पक्षातील या दोन्ही नेत्यांमध्ये संवादही झाला. कॉलेजमध्ये धक्का लागल्यानं बाचाबाची झाली आणि वाद वाढला. याच वादातून दहा पंधरा जणांनी एका विद्यार्थ्याला जबर मारहाण करत जखमी केलं. पुण्यातील नामांकित विद्यालयात हा प्रकार घडलाय. आमदार अनिल परब यांनी अदिती तटकरे यांच्या सुरक्षेसाठी लिंबू मिरची आणून सर्वांचं लक्ष वेधलं. तसेच रायगडमध्ये तंत्रमंत्राच्या माध्यमातून होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून तटकरे यांचं संरक्षण व्हावं अशी उपरोधिक भावनाही व्यक्त केली. I love you म्हणणं म्हणजे एखाद्या व्यक्तीचा विनयभंग होत नाही, हेतुपुरस्सर केलेली ती लैंगिक शोषणाची कृती होत नाही, असं स्पष्ट मत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं नोंदवलंय. भारतात प्रथमच केंद्र सरकारनं खासगी दुचाकींना राईड हेलिंग ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्मवर बाईक टॅक्सी सेवा देण्याची परवानगी दिली आहे.